झाली तयारी झाली? गाभारा प्रमुख आरती धरण्याची व्यवस्था करा, आरतीला सुरुवात होते. झालं झालं काय? टायटल दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभा तो बरा, ऋणझुणते नो पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळाडा शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ओ मावेलाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ सापडले. तेता आसुर पाण्या प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुणीजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भावनी पाहता तुझा ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साई विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निदलाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वासोड कोण कोण विराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज क्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये हनुमाना, सुरवर मुनिजन योगे समागती ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभावे अभ्यंकरी तू एक दत्त, अभ्यंगांची कैची न कळेल ही मात. पराही परतीला तिचा कैसा येत, जन्मा मरणाचा पुरला श्रीयंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपाद केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. पितुपणाची झाली बुळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता करोनी यज्ञं सकल परस्मै नारायणार्दिर समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीध्वं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. बोलो महाकाल महाराज की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ओम यज्ञेन यज्ञमयंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानं सचत यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयंत समंत पर्यायी सार्वभौम्यं सार्वायुष अंतर्दात परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यंताया एकराळिति तदत्ते श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बाजूवाला की गणेशगल्लीवाला की मुंबईच्या राजाचा.
जय जय विजय असो. अरे ही शान कोणाची? अरे ही शान कोणाची? मुंबईच्या राजाचा. धन्यवाद. कृपया गाभाऱ्यामध्ये जाण्याकरता स्थानिक वर्गणीदारांनी, रहिवाशांनी गडबड करू नका. गाभारा पूर्णपणे रिकामी केल्यानंतरच त्यांना पुन्हा दिला प्रवेश दिला जाईल.